नमस्कार. श्रवणानंद उपक्रमांतर्गत आपण ऐकतो आहोत भारती सुदामे लिखित कृष्णद्वैपायन महर्षी वेदव्यास. भाद्रपद शुक्ल नवमी या तिथीला श्रीकृष्णाच्या निर्वाणानंतर तीस संवत्सरांनी लेखन झालेल्या या कथेचं तीस संवत्सरांनीच गंगेच्या तीरावर आचार्य शुकदेवांनी राजा परीक्षिताला पहिल्यांदा कथन करण्यास आरंभ केला. भगवंताची जी कथा ती भागवत कथा. आपल्या पुत्राची ही कथा श्रवण करण्यास व्यास स्वतःही सातही दिवस तिथे उपस्थित होते. रचनाकार स्वतः श्रोत्याच्या भूमिकेत होता. श्रीमद भागवत कथा जी मी कथन करणार आहे तो आमचा, आमच्या संस्कृतीचा अमूल्य निधी आहे. शुकाचार्यांनी त्यांच्यासाठी विशेषत्वाने सिद्ध केलेल्या आसनावर विराजमान झाल्यावर कथनाला आरंभ केला. भक्ती, ज्ञान, कर्म, योग, साहित्य, कला, तत्वविचार, विविध विचारधारा, मानवी प्रवृत्तींची चर्चा, निवृत्तीचं स्वरूप, भगवत दर्शन अशा मानवी जीवनाला परिपूर्ण करणाऱ्या जवळजवळ सर्वच विषयांवर सखोल विचार केला गेला आहे. आज मी जी कथा आपणाला कथन करणार आहे ती महाराज केवळ एका लोकोत्तर पुरुषाची कथा नव्हे, तर कथेच्या माध्यमातून व्यक्त झालेला एक व्यापक प्रगल्भ चिरंतन असा विचार प्रवाह आहे. ही श्रीकृष्ण कथा काव्याच्या माध्यमातून तत्त्वज्ञानाच्या अधिष्ठानावर व्यक्त झाली आहे. ही कथा भाविकांना प्रेमभावानं, दार्शनिकांना तत्त्वज्ञानानं, जनसामान्यांना नीतिमूल्यानं, मुमुक्षांना भगवत प्राप्तीच्या मार्गामुळे आणि जीवनमुक्तांना ज्ञानोत्तर भक्तीनं आकर्षित करते. म्हणून ही कथा तेनेयं वाङ्मयी मूर्तिः प्रत्यक्षं वर्तते हरेः अशी आहे. प्रथम आपण ही कथा प्रस्तुत करणाऱ्या महर्षी वेदव्यासांना प्रणाम करू आणि अनुपम कथेला आरंभ करू. म्हणून शुकाचार्यांनी प्रमुख कथेला आरंभ केला. स्कंधात व्यासांनी स्पष्ट केलेली भागवताची महत्ता शुकांनी सविस्तरपणे कथन केली. भागवतात कशा प्रकारे वैदिक तत्त्वज्ञान, वैदिक भक्ती स्पष्ट होते, त्या तत्त्वज्ञानाचं तेज, वैदिक जीवन प्रणाली, वैदिक विचार प्रणाली काय आहे याचे अनेक दाखले देऊन श्रोत्याच्या आकलनाच्या कक्षेत आणून दिलं. ध्याम्ना स्वेन सदा निरस्त कुहकम सत्यम परम धीमही या वचनाचं सांगोपांग विवेचन केलं. सत्वरजतम ह्या गुणत्रयीपासून उत्पन्न झालेली ही सृष्टी असत्य असतानाही तिच्या स्थानी ज्याची व्याप्ती असल्यानं ती सत्य भासते. जो नित्य स्वतः सिद्ध ज्ञानस्वरूप असल्याने अज्ञानजन्य मायेपासून अलिप्त आहे, अशा त्या आत्मस्वरूपाचं ध्यान करायला हवं. ज्याला आकार नाही, गुण नाही, त्याचं ध्यान कसं होऊ शकेल? म्हणून सगुणोपासना करायला हवी. हे सगुणरूप यथेच्छसी तथा कुरु, कोणत्याही विशेषाचा आग्रह नाही. तुम्ही सगळे ज्ञाते आहात, पूर्ण श्रद्धेनं श्रवण करता आहात, जिज्ञासायुक्त बुद्धीचे आहात, तेव्हा तुम्ही आपल्या रुचीप्रमाणे सगुणाचं चयन करा. तत्त्वज्ञान समजण्यासाठी आपलं जीवन असतं, स्वर्गप्राप्तीसाठी नाही, हे भागवत सांगतं. त्यामुळे धर्माचं निर्वहन दोन पद्धतीनं होणं आवश्यक आहे.
एकतर कर्मावर आधारित असलेला, दुसरा नीतीवर आधारित असलेला. पहिला मानवाच्या स्वतःच्या विकासासाठी असतो, दुसरा समष्टीसाठी असतो. समाजाच्या कल्याणासाठी, मानव विकासासाठी असलेला हा धर्म नेहमीच ईश्वराबद्दल प्रीती निर्माण करणारा असावा. भागवतानं हाच धर्म कथन केला आहे. भिद्यन्ते हृदयग्रंथी छिद्यन्ते सर्व संशयाः क्षीयन्ते चास्य कर्माणि दृष्ट एवात्मनीश्वरे. आपण साक्षात परमेश्वराला जाणून घेतलं असलं तरी अविद्येमुळे उद्भवलेल्या अनेक वासना नष्ट होऊन ज्ञेयाविषयीचे सर्व संशय दूर होतात. ज्ञानी पुरुषाचा कर्म क्षीण होतो. हा महान सिद्धांत भक्तीने कळू शकतो. भागवताच्या प्रथम स्कंधाचा संदेश आहे. द्वितीय स्कंधात मनुष्य जीवनाची इति कर्तव्यता काय, तसेच अष्टांग योग ध्यान कसं करायचं ह्या गोष्टीचं यथार्थ विवेचन शुकमुनींनी परीक्षितासमक्ष केलं. मानव जन्म मिळाला आहे आणि बुद्धीही आहे. बुद्धी असली की विचार केला जातो. मी या जगात का आलो, तसंच मला जावंही लागणार आहे, या विचाराचा परामर्श खूप सखोलपणे त्यांनी घेतला. भगवंताच्या स्वरूपावर, त्याच्या एकेका अवयवावर मन स्थिर झालं पाहिजे. चित्त एकाग्र कसं होईल हेही या स्कंधात कथन केलं आहे. त्यासाठी निश्चित साधना करायची. शुकमुनींनी फार सुरेख समजावलं. जीवनाविषयी निश्चिंतता येईल त्यावेळी चित्त एकाग्र होईल हा मूलमंत्र कथन केला. तृतीय स्कंधात विदुरनीती उत्क्रांतीच्या तत्वाचा विचार केलाय. जंतुरुवाच हा एक वेगळाच विषय चर्चेला गेलाय. जीवनातील उद्विग्नता व्यक्त केली आहे. सांख्यशास्त्राचा विचार करून ऋषींची समन्वयात्मक दृष्टी विशेषत्वानं समोर आणली आहे. चतुर्थ स्कंधात शुकाचार्यांनी संपूर्ण मानवजातीचा वंशविस्तार परीक्षिताला सुलभ कथन केला. यज्ञ संस्कृतीचा पुनश्च एकवार विचार केला आहे. धर्म अधर्मावर चर्चा केली आहे. वनराजाची कथा उद्धृत करून प्रजा आणि राजा यांच्यातील संघर्षाचा विचार केला आहे. समाजाच्या उन्नयनाचा विचार केला आहे. राजा जर स्वतःचा अधिकार अयोग्य रीतीने उपयोगात आणला असेल तर त्याचं पारिपत्य करून राज्य उत्तम पद्धतीनं चालवण्याचं दायित्व प्रजेचं आहे, हे श्रोत्यांच्या मनावर ठसवण्याचा प्रयासही केला आहे. क्षत्रिय आणि ब्राह्मण यांच्या कर्तव्याचा विचार, वैदिक राज्य व्यवस्थांचा विचार व्यासांनी या स्कंधात केला होता, तो शुकमुनींनी स्पष्ट केला. पंचमस्कंधात नरकाचं वर्णन करून कुत्सित नर हाच नरक असतो असं प्रतिपादन करून आचरणाचा विचार केलाय. नरकाचं वर्णन केलंय. षष्ठ स्कंधात पाप प्रायश्चित्त जीवनात गुरुचं स्थान, नारायणाच्या नामस्मरणाचा महिमा कथन केलाय. भोगवादी समाज भगवंताची भक्ती सांगोपांग विवेचन प्रल्हादाच्या कथेद्वारा आलाय. सत्पात्र, दानविधी, भावाद्वैत, आत्मगौरव, शुभाशुभ वासना यांचा सविस्तर विचार या स्कंधात केलाय.
विविध मन्वंतर, समुद्रमंथन, सूर्य चंद्रवंशाची निर्मिती, अंबरीशाची कथा, भगीरथाच्या गंगावतरणाची कथा, परशुराम रामकथा, समाजातील त्रिविध शक्ती, बुद्धी, वित्त, राज्य यांचं वर्णन, अवताराची मीमांसा, कचययाती हा विचारप्रवाह हे सर्व नवम स्कंधात असलेले विषय अतिशय सुंदर पद्धतीनं शुकाचार्यांनी आपल्या कथनात गुंफले. त्यानंतर दशमस्कंधात कृष्णचरित्राचे पैलू, कृष्णाचं जीवन यथायोग्य वर्णन श्रोत्यांच्या समक्ष मांडले. प्रतीक असलेला कृष्ण, राजनीतिज्ञ कृष्ण, उत्तम कार्य करणाऱ्यांचा सखा कृष्ण, मानव वंशाचा उद्धारक कृष्ण असा हा प्रवास वर्णन वर्णन केलाय. बराच दीर्घ असलेला हा स्कंध श्रोत्यांचं मन रिझवतो. कृष्णासंबंधीच्या अनेकानेक कथा या स्कंधात आल्या आहेत. या कृष्णाला कसं जाणून घ्यायचं याचं विवेचन एकादश स्कंधात आलंय. मानवी आचरणाचं संपूर्ण तत्वदर्शन अत्यंत विस्तृतपणे करून जवळजवळ जीवनाचं रहस्य उलगडून कथन करून उपसंहाराच्या द्वादशाव्या स्कंधानंतर ही महान कथा पूर्ण झाली. रसाळवाणीनं शुकाचार्यांनी भागवताचं अद्भुत चरित्र कथन करेल आणि सरते शेवटी त्वदीयं वस्तु गोविंद तुभ्यमेव समर्पये तेन त्वदंगघ्री कमले रतिं मे यच्छ शाश्वतीम. हे गोविंदा, तुमची वस्तू तुम्हाला समर्पित करतो, त्या योगे तुमच्या चरणकमलांचे शाश्वत प्रेम मला द्या. परमेश्वराच्या चरणी प्रार्थना करून भरतखंडात प्रथमच केलेला हा भागवत सप्ताह मी समाप्त करतो असं म्हणून शुकाचार्यांनी माथा नमवून ग्रंथाला प्रणाम केला, आपल्या पित्याला प्रणाम केला आणि कथा समाप्त केली. राजा परीक्षिताला त्याच्या आयुष्याच्या अंती ब्रह्मज्ञानाचा उपदेश प्राप्त झाला. त्याला वाटलं त्यानं शमीक ऋषींचा जो अपराध केला होता त्याचं काही अंशी का होईना क्षालन झालं आणि उत्तम गती प्राप्त होईल. दुसरे दिवशी एका फळातून लहानशा कृमी रूपानं आलेल्या तक्षकानं राजाला दंश करून पांडवांच्या एका तरी वंशजाला मी दंश करेनच, त्याला कुणीही वाचवू शकणार नाही, ही त्याची खांडववन जळून भस्म झालं त्यावेळी केलेली प्रतिज्ञा पूर्ण झाली. परीक्षिताचा शांतपणे मृत्यू आला, त्याला उत्तम गती प्राप्त झाली. त्याचा अग्निसंस्कार, त्याची उत्तरक्रिया, श्राद्धही झालं. जन्मेजयाचा राज्याभिषेक झाला. जन्मेजयाला अनेक शुभाशीर्वाद देऊन पुढे अश्विन कार्तिक माह असल्याने वाढत्या शीतकाळाचा विचार करून व्यासांनी पुन्हा बद्रिकाश्रमाच्या दिशेनं न जाता कुरुक्षेत्राकडे प्रस्थान केलं. सीतानं आपल्या मातुल कन्येशी विराटपुत्र उत्तर याच्या इंद्रावती नामक कन्येशी विवाह केला होता. त्याला जन्मेजय, भीमसेन, श्रुतसेन, उग्रसेन असे चार पुत्र होते. त्याच्या मृत्यूनंतर जन्मेजय कुरुराज्याचा उत्तराधिकारी म्हणून हस्तिनापूरच्या राज्यावर अधिष्ठित झाला. काशी राजाची कन्या वपुष्टमा ही जन्मेजयाची पत्नी होती. राज्यावर आल्यावर काही दिवसांनी जन्मेजयानं कुरुक्षेत्रावर दीर्घसत्र करण्याचं ठरवलं आणि त्यासाठी व्यासांना आमंत्रित केलं.
आपल्या पित्याच्या मृत्यूसमयी त्याच्या मुक्तीसाठी केलेल्या व्यासांच्या भागवत कथेचे शुकाचार्य वक्ता होते. जन्मेजयाला त्या कथेचं अतिशय आकर्षण वाटलं होतं. आपणही अशाच पद्धतीची एखादी कथा करावी अशी त्याची इच्छा होती. राजाला आपली इच्छा पूर्ण करून घेणं शक्य असतं. त्यासाठी लागणारी सामग्री, द्रव्य, अधिकार, स्थान त्याला सहज प्राप्त होत असतं. यज्ञसमयी अशी कथा करणं संयुक्तिक असल्यानं व्यास देखील कुरुक्षेत्री असल्याने हा संयोग जुळून आला. फार मोठ्या प्रमाणावर आयोजन केलं. व्यासांना सन्मानपूर्वक पाचारण केलं. आपल्या प्रजेला या ज्ञानाचा लाभ मिळावा म्हणून निमंत्रित केलं. ठरल्या दिवशी ठरल्या वेळी व्यास तिथे आले. राजानं अर्घपाद्य आसनादी सत्कार केला. प्रणाम करून सर्वांनी त्यांचा आशीर्वाद घेतला. विनम्रपणे व्यासांच्या समक्ष उभं राहून जन्मेजय म्हणाला, भगवन, शुकाचार्यांच्या मुखातून श्रवण केलेल्या भागवत कथेची गोडी अजूनही मनात रेंगाळते. त्यामुळे माझे तात शांतपणे मृत्यूला प्राप्त झाले. परंतु क्षत्रियोचित मृत्यू रणांगणात व परिपूर्ण तपस्या करून झालेला असतो. असा दंश होऊन झालेला मृत्यू त्यांना उत्तम गती देऊ शकेल का? माझ्या पित्याला परमधामाची प्राप्ती व्हावी म्हणून आपण एखादी कथा कथन करू शकता का? त्या कथनावर व्यास म्हणाले, वत्सा, देवी भागवत असं पुराण आहे की ज्याच्या श्रवणानं तुझ्या पित्याला परमगती प्राप्त होईल. भागवत श्रवणानं त्याच्या अपराधांचं क्षालन झालंय. तात, आपण अविलंब हे अनुष्ठान करावं. आपल्या त्या पुराणाचे रचयिता आहात आणि माझ्यासाठी वक्ताही व्हावं अशी आपणाला मी प्रार्थना करतो. काही क्षण विचार करून व्यास म्हणाले, तुझा विचार उचित आहे. मी देवी भागवताचं कथन करेन, पण हा सप्ताह नाही, हे नऊ दिवसाचं अनुष्ठान असेल. भगवती आदिशक्तीचं विधिवत पूजन करून हा नवाह यज्ञ करावा लागेल. मी वृषाली केळकर आजच्या वाचनाचा येथे समारोप करते. हरिओम तत्सत श्रीकृष्णार्पणमस्तू.